राज्यातील मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं होतं. भव्य मोर्चा देखील काढला होता. सरकारकडून मात्र या वेळोवेळी आश्वासन देऊन आंदोलन गुंडाळले गेले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शपथ घेतली आणि आरक्षणाची गती मंदावली. अनेक कारणे पुढे केली गेली आणि जात देखील आहेत. मात्र तरी देखील मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आरक्षणाचा आपला लढा हा कायमच तेवत ठेवला आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे आज शिवसेना शिंदे गटाचे उद्योगमंत्री uday samant यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती भवन पैठण फाटा येथे भेट घेतली. आरक्षणासह विविध विषयावर देखील त्यांच्यात चर्चा झाली यावेळी. त्यानंतर जरांगे पाटील यांनी आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा मुंबईत आंदोलन करू असा निर्वाणीचा इशारा सरकारला त्यांच्या माध्यमातून दिला आहे. शिवसेनेचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे शिलेदार उद्योगमंत्री uday samant आणि खासदार संदीपान भुमरे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीत मराठा आरक्षण आणि कोणकोणत्या विषयावरती चर्चा झाली आणि येत्या काळात त्याचा राजकीय आणि सामाजिक असा अर्थ काय निघणार आहे हे या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय Sahyadri Exspress. आज म्हणजे सोळा एप्रिल रोजी बीड दौऱ्यावरून छत्रपती संभाजीनगरकडे जाताना मंत्री uday samant आणि खासदार संदीपान भुमरे यांनी पैठण फाट्याजवळील छत्रपती भवन येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी केलेली आहे. मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी केलेलं उपोषण सोडताना सरकारनं जरांगे पाटील यांना आश्वासन दिलं होतं. मात्र आता आश्वास आश्वासनांची मुदत तीस एप्रिल रोजी संपत आहे. त्याआधी मंत्री uday samant यांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन आरक्षण आणि विविध विषयावरती चर्चा केली. त्यानंतर येत्या तेवीस तारखेला मुंबईत मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचं देखील मंत्री uday samant यांनी म्हटलं आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी या भेटीवर म्हटलं आहे की आपण कायम खरं बोलत असतो. मंत्री शंभूराज देसाई, मंत्री uday samant आणि मंत्री भरत गोगावले हे आपण सांगितलेलं काम प्रामाणिकपणे करतात. आम्ही फोन केला आणि त्यांनी काम केलं नाही असं कधीही झालेलं नाही, अशी स्तुती देखील त्यांनी यावेळी केलेली. या स्तुतीमागे नक्कीच काहीतरी शिजत असणार असा कयास देखील लावला जाऊ शकतो. मात्र जरांगे पाटील हे राजकीय नाही तर सामाजिकच आहेत हे त्यांच्या अनेक निर्णयावरून आपल्याला दिसलं आहे. त्यामुळे राजकीय अर्थ हे निघतच राहणार. मात्र मंत्री uday samant हे मनोज जरांगे पाटील यांचे चांगले मित्र आहेत.
तर खासदार संदीपान भुमरे आणि जरांगे पाटील यांचे नाते काय आहे हे सर्वश्रुत आहे. शिंदे यांचे सरकार असताना मराठा आरक्षण आणि सरकार यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम देखील यांनी वेळोवेळी केलेलं आहे. आता तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे महायुतीमध्ये नाराज असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे या भेटीला राजकीय रंग देखील देण्यात येतील. मात्र ही भेट ही राजकीय नसून आरक्षणावर चर्चा झाल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की आम्ही तीन महिन्यांपूर्वी उपोषण केले होतं, ते सोडण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी आलेले होते. त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की चार दिवसांच्या आत मागण्या मान्य करू, मात्र मागण्या एकही मान्य झालेल्या नाहीत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांनी याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, तसे झाले नाही तर आंदोलनाचा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तसंच हैदराबाद सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेट लागू करा, हे गॅझेट सरकारी आहे, त्यामुळे त्याला विरोध होणे ही एक दुर्दैवी गोष्ट आहे. राज्यात शिंदे समितीचे मराठा कुणबी नोंदी शोधण्याचे काम देखील बंद आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात नोंदी असून अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत, व्हॅलिडिटी देखील देत नाहीत. जर तीस तारखेपर्यंत निर्णय घेतला नाही तर आपण आंदोलनाचा निर्णय घेऊ आणि आंदोलनाचा निर्णय घेतला तर थांबणार नाहीत, असा अल्टिमेटमच जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. या सर्व मागण्यांसंदर्भात उद्योगमंत्री uday samant यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलेलं आहे. ते मुख्यमंत्र्यांकडे बोलणार आहेत. त्यामुळे आता याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा तीस एप्रिल नंतर मुंबईमध्ये राज्यातील सर्व समाजाशी बोलून आंदोलन करू असा निर्वाणीचा इशाराच जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा आंदोलन मुंबईवर धडकणार का की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आरक्षणाच्या प्रश्नावर काही मार्ग काढतात का हे देखील येत्या काळात पाहावं लागणार आहे. नाहीतर मराठा समाजाचं आंदोलन हे पुन्हा एकदा मुंबईवरती धडकलेलं आपल्याला नजीकच्या काळात नक्कीच पाहायला मिळेल.